बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यातील या हत्याकांडातील फरार असणारा आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळेबाबत खूप मोठी धक्कादायक बातमी आज समोर आलेली आहे आणि त्याच्यावरती खूप मोठा खुलासा आज समोर आलेला आहे. आतापर्यंत शंका, कुशंका, संशय, भ्रम, संभ्रम सर्व काही व्यक्त होत होते की कृष्णा आंधळेला कोणी मारला असेल, कृष्णा आंधळेला कोणी मारून टाकला असेल, कृष्णा आंधळे का सापडत नाही? आज 99 दिवस झाले संतोष अण्णा देशमुख या प्रकरणाला आज 99 दिवस झालेले आहेत, तरीही फरार असणारा कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या तावडीमध्ये सापडला नाही. त्याचं कारण काय आहे आणि कृष्णा आंधळे सध्या कुठे आहे आणि कृष्णा आंधळेला पकडणं गरजेचं का आहे आणि कृष्णा आंधळेबाबत सध्या सर्वात मोठी आताची बातमी समोर जी आली ती खूप मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे आणि कृष्णा आंधळे पकडणं खूप गरजेचं आहे. कारण आणि कृष्णा आंधळे अवघ्या काही दिवसांमध्येच पोलिसांच्या हाती लागणार आहे. त्याचं कारण खूप मोठा पुरावा आज समोर आलेला आहे. कृष्णा आंधळे सध्या आता कुठं आहे, कृष्णा आंधळे कोणत्या परिस्थितीमध्ये राहतोय, कृष्णा आंधळे जवळ नेमकं पुरावे कोणते आहेत, कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या तावडीमध्ये का सापडला नाही, कृष्णा आंधळे बाबत खुलासा करणारी ती व्यक्ती कोण, कृष्णा आंधळे बाबत संपूर्ण काही धक्कादायक बातमी समोर आणणारी ती व्यक्ती कोण, खूप मोठं काही भयंकर सत्य आज आपल्या या व्हिडिओमध्ये समोर आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कृष्णा आंधळे याला पकडणं आणि कृष्णा आंधळेकडे नेमकं आहे काय आणि कृष्णा आंधळे कुठे आहे. आपण जर पाहिलं तर आतापर्यंत प्रयागराजलाच कृष्णा आंधळे आहे. कृष्णा आंधळेला कोणी मारून टाकला असेल, कृष्णा आंधळे बाईच्या वेशामध्ये आहे, कृष्णा आंधळेला त्याने मिशा काढल्या, दाढी काढली, कृष्णा आंधळेला कोणी मारून टाकलंय, कृष्णा आंधळेला कुठं पुरूनच टाकलंय, कृष्णा आंधळे विदेशातच गेलाय. काही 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 आपण बरेचसे काही सोशल मीडियावरती तर्क वितर्क लावलेले आपण पाहिले, परंतु यामध्ये धनंजय देशमुख जे की सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख यांनी खूप मोठा खुलासा आज केलेला आहे. त्या खुलासामध्ये सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख यांनी खूप मोठा खुलासा केलेला आहे आणि धनंजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे की फरार असणारा असणारा कृष्णा आंधळे याच्याकडे बरेचसे असे काही व्हिडिओ आहेत, कॉल रेकॉर्डिंग आहेत आणि कोणाकोणाशी त्यानं संभाषण केलेलं आहे, सर्व काही पुरावे कृष्णा आंधळेजवळ आहेत. कृष्णा आंधळेला पकडणं हे खूप महत्वाचं आहे. धनंजय देशमुख यांनी खूप मोठं स्टेटमेंट आणि वक्तव्य आज आताच्या घडीला स्पष्ट केलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटनुसार आपल्याला दिसून येतं. आणि इथून मागलचा इतिहास जर आपण पाहिला तर मोकारपंथी ग्रुपवरती कृष्णा आंधळेने व्हिडिओ कॉल 3 वेळा केले. काही सेकंदाचे होते तर काही काही मिनिटाचे होते, पण त्या फोटोमध्ये सुद्धा कृष्णा आंधळे दिसलेला नाही, कारण तो शूटिंगला थांबलेला होता आणि व्हिडिओ कॉलमध्ये त्याने सर्व काही त्याचा सबूत आहे मोकारपंथी ग्रुपमध्ये. आणि मोकारपंथी ग्रुपमधीलच काही सदस्यांनी कृष्णा आंधळेच्या पुराव्यानिशी साक्षीदार म्हणून स्टेटमेंट दिलेलं आहे SIT कडे, CID कडे. यावरूनच धनंजय देशमुख यांचं जर आतापर्यंत आपण 3 महिन्याचं वक्तव्य पाहिलं किंवा स्टेटमेंट जर पाहिलं तर त्यांनी आतापर्यंत खात्री झाल्याशिवाय कधीही स्टेटमेंट दिलेलं नाही. धनंजय देशमुख यांनी खात्री पटल्याशिवाय आतापर्यंत कधीही पत्रकार बांधवांसमोर स्टेटमेंट दिलेलं नाही. जोपर्यंत खात्री पटत नाही तोपर्यंत त्यांनी एकच स्टेटमेंट दिलं की आपण पाहू, या चौकशीनंतर समोर आल्यानंतर, माझ्या हाती पुरावे आल्यानंतर, पाहिल्यानंतर मी स्वतःहून तुम्हाला सर्व माहिती देईल. हेच त्यांनी वाक्य आतापर्यंत वापरलेलं आहे धनंजय देशमुखांनी. आणि आताच्या घडीला आतापर्यंत कृष्णा आंधळेबाबत धनंजय देशमुख यांनी कोणतंही स्टेटमेंट एवढं ठोस पुराव्यानिशी दिलं नव्हतं आणि आज धनंजय देशमुख यांनी कोणत्या ना कोणत्या आधारे आज स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटनुसार आपण विचार करू शकतो की कृष्णा आंधळेला पकडणं किती गरजेचं आहे. कारण कृष्णा आंधळेजवळ व्हिडिओ असतील, कॉल रेकॉर्डिंग, CDR असेल, त्याचा मोबाईल असेल, मोकारपंथी ग्रुपवरती सर्व काही त्याचे केलेले व्हिडिओ कॉल असतील आणि त्याचा संपर्क कोणाकोणाशी झाला, तो बाकीचे आरोपी सापडले परंतु कृष्णा आंधळे सापडत नाही. एवढ्या काही पोलिसांच्या टीमा देशामध्ये कार्यरत आहेत, पथकं पाठवलेले आहेत त्याच्या तपासासाठी, तरीही कृष्णा आंधळे सापडत नाही. याचाच अर्थ असा निघतो की कृष्णा आंधळे जवळ असे काही ठोस पुरावे असावेत की तो पकडल्यानंतर या बाकीच्यांना सुद्धा कठोर शिक्षा एका कृष्णा आंधळेला पकडल्यामुळे होऊ शकते. मग कृष्णा आंधळे हा स्वतःहून फरार झालेला आहे का कृष्णा आंधळे याला संपवण्यात आलेलं आहे, हा खूप मोठा संशय अजूनही तसाच राहिलेला आहे. अजूनही पोलिसांना 99 दिवस झाले तरी कृष्णा आंधळे सापडलेला नाही. कृष्णा आंधळेला तो जर जिवंत असता असा सुद्धा शंका निर्माण होते की तो जर जिवंत असताच तर पोलिसांच्या तावडीतून आतापर्यंत तो सुटला नसता, कारण कोणी ना कोणी कुठे ना कुठेतरी त्याला पाहिलंच असतं. कारण तो एक जीव आहे, त्याला खाण्यापिण्यासाठी तरी रस्त्यावर यावंच लागेल, जंगलामध्ये राहू शकणार नाही. आणि तो रस्त्यावर आला तरी कुणी ना कुणाला तरी तो दिसणारच आहे आणि तो पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकणारच आहे. परंतु 99 दिवस झाले तरीही कृष्णा आंधळे कुठेही असल्याची खात्रीशीर माहिती अजूनही कुठे समोर आलेली नाही. कृष्णा आंधळे नेमका तो कुठे आहे, कसा आहे, त्याचं झालं काय आणि तो फरार असेल तर नेमका तो दडून बसलाय कुठे, खूप मोठा हा डावपेच अजूनही तसाच पडलेला आहे. आरोपींविरोधात आरोपपत्र, चार्जशीट सर्व काही न्यायालयामध्ये दाखल झाला. आता सुनावणीच्या तारखा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. परंतु कृष्णा आंधळे जर सापडला तर या केसेसला आणि देशमुख परिवाराला आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळायला खूप काही सोपं जाईल आणि जे कोणी मुख्य आरोपी असतील त्यांना आता कठोर शिक्षा मिळायला सोपं जाईल. परंतु कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी पथकं रवाना केलेले आहेत. परंतु यातच आता बीड जिल्ह्यामध्ये नवीन नवीन घडामोडी होत आहेत, नवीन नवीन कारनामे समोर येत आहेत, <clears throat> बरेचसे क्राईम घडत आहेत. आता 2 क्राईम झाले. खोक्या असेल, सतीश उर्फ खोक्या सतीश भोसले नावाचा, त्याच्या हरणांचा, मोरांचा सर्व काही तो गुन्हा समोर आला, मग तो सुद्धा मध्ये फरार राहिला. आता त्याला पकडण्यात आलं, प्रयागराजमध्ये त्याला पकडण्यात आलं, कारण कुंभमेळा प्रयागराजला होता आणि त्या गर्दीमध्येच तो दडून बसला होता. अगदी त्याप्रमाणे कृष्णा आंधळे खोक्याला 8 दिवसामध्ये पकडू शकतात, 4 दिवसामध्ये पकडू शकतात, तर कृष्णा आंधळेला तुम्ही 99 दिवस झाले तरीही कसं काय पकडू शकत नाही? याचाच अर्थ याची शंका अशी निर्माण होते की कृष्णा आंधळेला संपवून तर टाकलं नसेल आणि कुठे त्याची विल्हेवाट तर लावलेली नसेल, असा सुद्धा संशय मनामध्ये निर्माण होतोय. परंतु काही ना काहीतरी तो कोणत्याही अवस्थेमध्ये असो, त्याचा काही ना काहीतरी पुरावा समोर आल्याशिवाय खात्रीशीर त्याच्याविषयी माहिती अजूनही समोर आलेली नाही. परंतु धनंजय देशमुख यांनी स्पष्ट सांगितलं की कृष्णा आंधळेला पकडणं हे खूप मोठी बाब आहे आणि त्याला पकडलं तर त्याच्याकडे खूप मोठे काही पुरावे समोर आपल्याला सापडू शकतात, त्याच्याकडे पुरावे आहेत, असं स्टेटमेंट आणि खुलासा धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. यामध्ये ही झाली बातमी कृष्णा आंधळे बाबत आणि कृष्णा आंधळेकडे काय पुरावे आहेत आणि काय या केसेसमध्ये, या प्रकरणामध्ये पुढे फायदा होऊ शकतो, याबाबत धनंजय देशमुखांनी त्यांचं स्टेटमेंट, त्यांनी वक्तव्य समोर आणलेलं आहे आणि त्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे आपल्या भावाला न्याय मिळावा यासाठी. आणि खरंच इतकी निर्मळपणे हत्या केलेली आहे, या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्रातून, देशातून ही एकच हाक शासनापर्यंत जात आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र सरकार असेल, देवेंद्रजी फडणवीस असतील, सर्वांनी, बीड जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व नेते मंडळी यासाठी उठाव घेतलेला आपण पाहिला आणि फास्टॅगमध्ये ही केस चालू आहे. नक्कीच पुढे आता काय होतं आणि कृष्णा आंधळेबाबत अजून काही माहिती समोर येते का आपल्या न्यूज चॅनलवर पाहणार आहोत. News Tadka Fhadki चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि धनंजय देशमुखांनी कृष्णा आंधळेबाबत केलेल्या खुलासाबद्दल नक्कीच आपलं काय मनोगत आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.